गजर किर्तनाचा.
कोणताही महाराजांना 50,000चा आणा, 25,000चा आणा की पुचकी फटाकडी आणा, त्याला भजने पाहिजे. इंदुरीकर आणा, गिरगावकर आणा, ढोक आणा, लबडी आणा, भजने नसल्या पटका घेऊन तर बस स्टँडला जाईल. चेपडा कुठला कोकडा. आणि लोक म्हणजे महाराज लय बरा बोलला, युवाई कर. तुला कळत का काही अभंग काय ते? ज्या वार्डात राहतो त्या वार्डात आपलं घर नंबर किती आहे राहणारला माहित पाहिजे. ज्या गावात राहतो त्या गावात सर्वे नंबरवर आपल्या नावात किती जमीन आहे हे वाहणाऱ्याला माहित पाहिजे. कीर्तनला बसल्यावर कीर्तन कोण्या महाराजाचं आहे आणि अभंग कोण्या महाराजाचा आहे हे बसणाऱ्याला माहित पाहिजे, ऐकणाऱ्याला. उगं बसायचं नाही लक्ष्मी आपली सामान ठेवली, कारण का नवर दिवस शेवंतीला बसले. कीर्तन कळालं ना? आलं लक्षात? चलू का पुढे? नामदेवराय म्हणलं देवा काही नका, हेच देवा पय माग आणि चरण सेवा अखंडित सेवा द्या. पंचक्रोशीतील समाज आणि बोरखेडी कार्यकर्त्यांना माझी एकच विनंती आहे, कार्यक्रम टिकला पाहिजे, कार्यक्रम पडला नाही पाहिजे, कार्यक्रम रुकला नाही पाहिजे, पंगत सुटली नाही पाहिजे, हीच लेकराची विनंती. कीर्तन कोणाचंही घ्या, मजच घ्या मी म्हणत नाही. काय आमचं आरक्षण आहे, कुळ आहे का नवरा बायकोच्या फारकती व्हाल्या? आमचं काय खरं आहे? काकत भोपळा आणि देश मोकळा, काय आम्हाला एकच गाव आहे का? नंबर 1, माळ घालणं सोपं आहे, टिकविणं अवघड आहे. पंगत घेणं सोपं आहे, चलविणं अवघड आहे. पैसा कमीणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. सुन येणं सोपं आहे, सुन संग जमणं ये. शिपडी बचत गटाला गप्पा हाणती, मला आता सुन आली आहे, मी बसून खाणार आहे. हो तुला भांडण करा काय पटकी आली तुला? सुन संग बेश्रमाचा फोग घ्यायला पाहिजे छिपरीला.
सून येणं सोपं आहे, जमणं अवघड आहे. म्हणून कार्यक्रम रुकला नाही पाहिजे, कार्यक्रम सोडू नका. बस पंक्ती घेतल्या ते चलवा आणि असाच कार्यक्रम चालला पाहिजे. 10 वर्ष झालेत, 2 वर्ष झालं की एक तप झालं, बरोबर आहे का? 25 वर्ष झालं की सुवर्ण उत्सव झाला, 50 वर्ष झालं की अमृत उत्सव झाला. बस म्हणून या कार्यक्रमाची शताब्दी व्हावं हीच बाळू मामाला बोरखडीच्या लोकांनी मागा. झालं ना बोललं? हेच देवा पय मागत नामदेवरायाच्या देवाला मागायलेत, देवा हे द्या. आलेल्या लोकांनी हेच मागा. मामा कार्यक्रम पडला नाही पाहिजे बरं, सल्ला पाहिजे. नेम करणारे आम्ही, देवा नेम चालविणारे तुम्ही. नामा म्हणे केशवराजा केला नेम.
मी बोललो ना, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड असते, कुचकुच कोणाला करू देत नाही. हा, तू गाता वाचित नाहीस, पारायण करीत नाहीस, कुकडान चिपडा बोलतोस म्हणजे हा, हे माझा नियम आहे. देवा नेम आम्ही केला, पण सर्विणारा कोण आहे? देव आहे. हे सप्ताह उभा केला, पण बाळूमामाला एकच मागणी मागा की मामा सप्त्याला गालबोट लागलं नाही पाहिजे. झाला तुमचा शेवट, उद्या काला झाला की नाही तर पुढचं काही सांगता येणार झाले. आमच्या डायऱ्या 2023च्या भरल्यात, पण बोंड आडी पडण्याची शक्यता आहे. हा, म्हणून लस घ्या, लस घ्यायला लावा, आरोग्य सांभाळा, निर्व्यसनी बना, गळ्यात माळी घाला, नेम पाळा, कलेक्टर तहसीलदार साहेबाला सहकार्य करा. बस, आपण जर गेलो तर आपला संसार उन्हात उभा राहील, याची काळजी घ्या. याला प्रमाण आहे, आपोली आपण करा सोडवा. हे सांभाळा, बाई असो की तरुण असो की म्हातारे असो. हा, ऐकलं ना? नामदेवरा देवाला मागायलेत, तुम्ही मामाला मागा. आपण सगळे मिळून देवाकडे आंदोलन करू की देवा पांडुरंगा, उद्या काल्याची सांगता आणि करुणाची सांगता झाली पाहिजे आमच्या सर्कलमध्ये. तुकडा बंद करायलो. चरण सेवा अखंडित. अखंड कळालं ना? अखंड. हा, आलं लक्षात? ऐका आता, सेवा कोणालाही नग वाटायली, काम कोणालाही नग वाटायले. हा, कपडे चांगले राहावं, 15,000चा मोबाईल राहावं, भजे राहावं, चपाती राहावं, पापड राहावं, लोणचं ग्लू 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 खावं. ह्या बापाची पेंड आहे. बदमास कुठला. बरोबर आहे का? चोक आहे? राग यायलाय का? नाला तर काय करणार आहात? हा, कोणाला काय वाटायलंय? काम नग. महाराज काय मागायलेत? चरण सेवा अखंडित. काम पाहिजे, काम. कोणीतरी एक तरी माणूस आला का सप्त्यामध्ये मला इना द्या म्हणून? आलं का? आलं का? आलं नाही, येणार नाही. कोणी तयारी नाही का सगळ्यापेक्षा मैपट्टी घ्या म्हणून, हिशोब द्या म्हणून येत, हिशोब द्या. हा, ह्या डोसक्यात माई घातलं पाहिजे. 50 रुपये देतो चिपडाना, हा हिशोब मागवतो.
हे लक्षात ठेवा. हा, मला कोणी सांगा, पा ज्ञानेश्वरी तुम्ही वाचू नका, पंढरपूरला जाऊ नका आणि आई बापाचं दर्शन घेतल्याशी राहू नका. त्याला परमार्थ. बघा ना, माय बापे केवळ ते न जावे. आता वही ऐका, सकळ तीर्थाचे धुरे जयाची का
जे का माता पितरे.
हा, म्हणून कोणाही माय बापाला माना, झाला तुमचा परमार्थ.
गजर किर्तनाचा.